मित्रांनो, 12 जुलैला आपल्या राज्यामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. ह्या निवडणुका विधान परिषदेच्या ज्या 11 जागा रिक्त झाल्या त्या 11 जागेवरती निवडणुका झाल्या. ह्या निवडणुकीमध्ये टोटल 12 उमेदवार आपलं नशीब आजमावत होते. यामध्ये महायुतीकडून 9 उमेदवार उभे होते आणि महाविकास आघाडीकडून 3 उमेदवार उभे होते. ह्या निवडणुकीचे ज्यावेळेस निकाल लागले त्यावेळेस मित्रांनो, महाविकास आघाडीचे जे तिसरे उमेदवार होते जयंत पाटील यांचा पराभव झाला. पण हा पराभव कशामुळे झाला? महाविकास आघाडीकडे संख्याबळ असून सुद्धा जयंत पाटील यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि त्याहून पुढे जाऊन जयंत पाटील यांना फक्त 12 मतं ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पडले होते. याचा अर्थ असा होता की जे महाविकास आघाडीचे आमदार होते त्यांनी मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग ह्या निवडणुकीमध्ये केलं होतं. यामध्ये Congress पार्टीच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना 25 मतं पडले होते, पण Congress पार्टीकडे टोटल आमदार होते 37. त्यानंतर शिवसेनेचे जे मिलिंद नार्वेकर होते त्यांना 22 मतं पडले होते आणि जयंत पाटील यांना 12 मतं पडले होते. पण हा जो क्रॉस वोटिंगचा जो डाग आहे किंवा क्रॉस वोटिंगची जी कीड आहे ही महाविकास आघाडीमध्ये आज काही नवीन नाही आहे. या आधीसुद्धा तुम्हाला आठवत असेल की राज्यसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून संजय पवार जे कोल्हापूरचे होते हे राज्यसभेची निवडणूक लढत होते. महाविकास आघाडीकडे संपूर्ण संख्याबळ होतं, त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीने धनंजय महाडिक यांना उमेदवारी दिली होती आणि महाविकास आघाडी किंवा भारतीय जनता पार्टीकडं संख्याबळ नसताना, मतं नसताना सुद्धा धनंजय महाडिक हे राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झालं होतं आणि खास करून Congress पार्टीच्या आमदारांमध्ये हे क्रॉस वोटिंग झालं होतं. त्यानंतर मित्रांनो, विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीकडे संपूर्ण संख्याबळ होतं. महाविकास आघाडीने सर्व मतांची जुळवाजुळव केली होती, पण ज्यावेळेस निवडणुकीचे निकाल लागले त्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला आणि भारतीय जनता पार्टीकडे किंवा महायुतीकडे संख्याबळ नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे प्रसाद लाड या निवडणुकीमध्ये निवडून आले. तोही निकाल लागल्याच्या नंतर एक चित्र स्पष्ट होतं की Congress पार्टीच्या 8 उमेदवारांनी, 8 आमदारांनी या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग केलं होतं. आणि तीच परिस्थिती आता ज्या 12 जुलैला 11 जागेसाठी विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या तिथं सुद्धा तशीच परिस्थिती झाली. पण आता ह्या परिस्थितीवरती किंवा आता ह्या क्रॉस वोटिंगच्या जो रोग लागलाय महाविकास आघाडीमध्ये त्याच्यावरती Congress पार्टीने एक जालिम औषध शोधले आणि Congress पार्टीने आपल्या 5 आमदारांना पक्षातून निलंबित करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि ही फक्त निलंबनाची कारवाई नसून ह्या 5 आमदारांना जी पुढे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी Maharashtra मध्ये विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे, ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा ह्या 5 आमदारांना तिकीट Congress पार्टी देणार नाहीये. मित्रांनो, जर ह्या 5 आमदारांबद्दल जर आपण बोललो तर ह्यामध्ये प्रामुख्याने नाव आहे त्या म्हणजे अमरावती विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे शोभा खोडके, त्यानंतर वांद्र्याचे आमदार जिशान सिद्दीकी. तुम्हाला माहीत असेल की जिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण जिशान सिद्दीकी हे अजून काँग्रेसमध्येच आहेत. त्यांचं सुद्धा या 5 आमदारांमध्ये नाव आहे की ज्या आमदारांवरती Congress पार्टी कारवाई करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दिगलूर नावाचा एक विधानसभा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये तुम्हाला आठवत असेल की 6 महिन्यांपूर्वी पोटनिवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये जितेश अंतापूरकर हे Congress पार्टीकडून या निवडणुकीमध्ये निवडून आले. त्यानंतर मित्रांनो, नांदेडमधलेच नांदेड दक्षिण जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत मोहन हंबीरराव यांचं सुद्धा या 5 आमदारांमध्ये नाव आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे इगतपुरी जो विधानसभा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघामध्ये निर्मला गावित या आधी 2014ला निवडून आल्या होत्या, माणिकराव गावित यांच्या कन्या, त्यांचा पराभव म्हणजे जायंट किलर हे आमदार होते ते म्हणजे हिरामन खोसकर यांनी सुद्धा क्रॉस वोटिंग केलं असं Congress पार्टीचं म्हणणं आहे. आणि ह्या 5 आमदारांवरती Congress पार्टीकडून विधानसभा निवडणुकीच्या आधी निलंबनाची कारवाई करण्यात येणार आहे.